चालू नाही केलं मी. ओ टी जी सेटिंग.
टाकू का?
तुम्ही हसल्या म्हणून मी हसले. ऍक्टिंग करताना हसा येतेच ना.
हा येते.
हा ठीक आहे, चला आता तिथून कुठली ऍक्शन आहे?
हम्म घ्या चला.
उडी कुठं मारली आपण? कुठं मारलं?
बाळा बाळा माझ्याकडे ये तुम्ही,
मारला राव
कुठं जायचंय?
तू माझ्याकडे. तुम्ही नॉर्मल नॉर्मल पळा.
असंच जावं का असं तिकडे?
शंभू माझ्या मागे ये.
बरोबर.
नागेश, मला तुझं मन का मला आधी स्वस्त सांगते. नागेश
थांब.
नाही दाखवायचं आधी चांगलं आलं.
हा रे,
वासाची वास वास बघायचा. नागेश लय कॅमेरा हल्लाय.
कॅमेरा हल्ला म्हणजे तिथं
मा पाठीमागच्या पावलाने यायचं म्हणल्यावर हलणारच ना.
थांब आता तुला.
स्टार्ट. हम्म
बाग दिसली पाहिजे ना, बागेमुळे छान वाटतंय ते. हलवायचा नाही कॅमेरा. कुठे तुम्ही नागेश? नागेश, मला इकडूनच वास येतोय कुठून तरी. नागेश, लागलं मला, लागलं मला.
हा
लांब जायचंय, मी पळत येणार आहे. लांब जायचं, तिथं तिकडे जायचंय, तिथं जायचं, मी डायरेक्ट पळत येणार आहे.
या माग तुम्ही. हो दादा माग या आणि झूम करा
शेत
बया जा खाली पटकन, त्यांच्या मागे जा, पटकन जा, पटकन, तुला वेळ जातोय.
पटकन. ये बा इकडं, जा तिकडं, माझ्याकडे ये, माझ्याकडे. हा या आता.
स्टार्ट.
नागेश, वास येतोय. मोबाईल मध्ये चांगला आला असणार. सिस्टीम मध्ये आलं तर एडिटिंग ला थांबू एक सेकंद बघू की.
काहीतरी वाईट घडले.
बघू मी काय.
काय नाव काय दिले?
जंगल की नागिन चढली झाडावरती, कशी चढती, चढायचं सुद्धा नाही गाय बाई. आयो
तुम्ही वरी पाय टाकल्या, मी इकडे केलं कॅमेरा.
सेव कुठे दिली केले? सेव कुठे केले?
जंगल की नागिन. अजून ताईंची राहिली वेळ
अडीच वाजल्यात, अडीच.
दहा बारा मिनिटात झाला का बिबट्या सुद्धा?
कुठं कोणाला
काय माहिती, मी बघितलंच नाही ह्या पोराने काढलंय का नाही.
दमले खरं दमले. ताईने मुद्दाम केले, मी दमले. तुम्ही दोघांनी मला रिटेक दिले.
नाही नाही, सॉरी. हां.
नागेश, नागेश, कोणी मारलं तुम्हाला? नागेश, नागेश, सोडणार नाही मी एका एकाला. तुम्हाला ज्याने मारलंय मी त्याचा बदला घेणारच. तुमच्या डोळ्यात मला सर्व काही दिसलेलं आहे नागेश. मी सोडणार नाही एका एकाला. हा, जा बघ. बघू छान आलंय की
मी
आलाय की चांगलं.
म्हणते ना, लागेल का अच्छा?
हम्म.
मी तर व्यवस्था करते.
लागल म्हणजे आता नीटच चालते जसं गोल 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 गोल.
पण असं चांगली जागा दाखवा ना जिथं जास्त दिसन. पलीकडे घ्यायचं का डान्स? होय, लय झालं इथं नको.
नको, पलीकडे ऊन आहे.
नीट नीट चाला.
पलीकडे हा गार्डन दिसतंय ना, मोठी बाग दिसते इथं.
ऊन लय आहे हो पलीकडे, ऊन लय.
लय लय झाले आता. हा, थोडस
काय
मी काय म्हणते, गावतापेक्षा ह्या पटांगणात वाईट भारी होतंय.
गारव्याचा सीन घ्या की.
मग मी तेच म्हणते, असं त्याला तुम्ही शोधत शोधत आलेल्या उन्हातनं.
ठीक आहे, ह्या पटांगणात उन्हात उन्हात
मला गार्डन दाखवा.
ऐका ना, मी काय म्हणते, आय
हिरवगार जेवढं गार्डन असेल ना तेवढं नागिनीला चांगलं.
आता इथं
अहो मी काय म्हणते, तुम्ही ना नागेशला शोधत शोधत असं इकडून तिकडून उन्हातनं परत गावतात येऊन नाचलेलं.
गावतात ना
उन्हात नको,
राना वनातून हिंडत नाही का नागिन?
लोळ फक्त
असं असं गवत तरी पाहिजे ना. का कुठं सीन गवताचा? शेवटचा सीन राहिला आता.
हिथंच आहे तेवढा मग.
इथं इथं तिकडे
अहो पण ना रानावनात हिंडत नाही नागिन मग असं
मी काय म्हणते, थोडासा इथं सीन घेऊ पलीकडं त्या गवत.
हे गावता जाऊ किती घ्यायचं का? हो किती ठीक आहे, इथं आता वेळ ना काँग्रेस पण ते चेहरा दिसत नाही.
झालंय ते सीन.
तिथे चेहरा चांगला दिसेल भाई.
कुठं
पलीकडं
हे काय सीन घ्यायचं
कुठं बाहेरचा सीन झाला या
तिथं पलीकडे घ्यावं लागणार आहे.
आता गावतात,
सीन. आता एवढं मोठी बाग आहे तरी आपल्याला कमी पडते का?
हे गावतात
हा, त्या गवतात थोडा सीन घेऊ आणि पलीकडच्या साईडला त्या बागेत तिथे एक सीन घेऊ, कारण ते छोटे छोटे चिक्कू आहेत ना, ती मोठी बाग दिसते, ते छोटे छोटे चिक्कू तिथे एक घेऊ.
तिथं काय घ्यायचं?
चला
तिथं काय घ्यायचं?
डान्सचा
विशाखाताई रानात लावलंय खरं, पण इथं येऊ नाही रानात. बाळा तू ये इकडं, तू ये.
झालं का? चला स्टार्ट करा, मला भ्या वाटायला लागलं.
मी डुले ते. हां छान जमले.
हां सुरुवात आहे ना,
स्टार्ट करू.
स्टार्ट.
बघा असं रानात शिने पावसात शेवट शेवट पावसाळ्याच्या शेवट किंवा मध्यंतरी असलं भारी होते ना वातावरण.
हो
मोर बीर येतात. गेल्या वर्षी आम्हाला काही तर मोर दिसला होता आहे का नाही?
हां,
मागच्या वेळेस आलता तेव्हा आपण मोर ही सगळं पक्षी असतात.
ते पुण्याच्या कुठल्या तरी ठिकाणी सगळं पक्षी येतात आणि दौंडमध्ये बाहेरच्या देशातले पक्षी येतात.
हां,
त्याचं एक शूट काढायला इतकी म्हणजे सगळे रील स्टार जातात तिथे शूट काढायला.
आमच्या इथं पण ते हे आहे ना.
ते दुसरं नवीन
मग काय तर त्याच्या आवाजाने <laughs> ओरिजिनल ह्याच्यात कॅच व्हायचं. स्टार्ट. हां, तुम्ही आमच्याकडे बघूच नका, तुम्ही तुमचा डान्स करायला म्हणजे
रागाचं घ्यायचं करणार आहे.
हा एकदम रागात तुम्ही घ्या ना रागात, तुम्ही रागात व्हा म्हणजे त्यांचे कॅच होते मोबाईलमध्ये बरोबर.
हसली असं टाकणार आहे आता.
कसं आहे कॅमेरामॅन? मला शिकू दे तरी थोडं. हा
जमली नाही काय नाही. प्रॉब्लेम काय झाला माहितीये का, ही गोल राऊंड हाणताना थोडी हसली या. हसली का नाही तुम्हाला सांग फक्त, हसली का नाही?
अहो ताई, साडी तरी बघा की माझी.
मी लय वेळ झालं बघते, मला वाटलं तुम्ही फॅशन केली.
अहो ही गोल राऊंड हाणताना हसली तेव्हा म्हणली थांब. अवघड थोडा सीन राहिला फक्त, आता गवतात लोळायचं राहिलेलं.
चांगला नाही आला, चांगला नाही आला.
हां थोडं गवतात लोळले असते विषय संपला असता अजून.
नाही पण
तुम्ही गोल राऊंड कशाला हाणला? डायरेक्ट झोपून गोल राऊंड हाणायचा ना सरळ.
जो पण असं लोटांगण घातल्या झालं असतं
बसून कशाला गोल राऊंड? झोपायचं डायरेक्ट असं गोल फिरायचं ना हात वरी करून,
पडायला फक्त दगड आहे.
दगडा मुंडकं त्याचा.
दगडा म्हणतो असं वाटतं.
नाही तर बघा खाली खरं खरंच यायचं
नको, मला भीती वाटते.
हो
संगीत नको, मला भीती वाटते.
हाय का?
ही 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 आता हिचा डान्स चालू आहे. डान्स मध्ये ही कसं वाटतंय बाहेर वाटतंय का नाही?
ठीक आहे, काय
घ्यायचं का? ही ही विशाखाताई
घेणार की म्हणून तर ती जमते. ते हातच लावून ते पडले पडायला तिकडे फेकून देते लांब साईडला.
ठीक आहे.
राहू द्या राहू द्या,
हा ते लांब टाकून नाही ते लागल पण नाही लोळताना.
फक्त झोपून एक सीन घ्या आणि चला बाहेर पटकन इथून.
नाही, अजून राहिला सीन आपला.
घ्या घ्या ना मग, तुम्हाला काय डान्स करायचंय काय लोळायचंय ती लोळा.
हे असं असं चाललंय.
एक दीड मिनिटाचा होऊ द्या.
हे असं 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 घे ना एक.
हम्म
नाही, एक मिनिटाचं घे.
संगीतच लाव.
तू मागव ना पुढं,
संगीताने लय लाव असतंय खरं पण.
मागव तिकडं काय व्हायचं ते.
मोबाईल आहे माझा, परत प्रॉब्लेम.
जा तिकडं जाऊन बसलं तरी चालेल आपल्या पिशवी पिशवी जा.
जाताना लाव की त्यांच्या घरी गेल्यावर.
काय घरी गेल्यावर लावा ना चहा पाणी होत तर माझा व्हिडिओ व्हायचेत की अजून तिथं.
नाही नाही ही
ऍक्शन नाही म्हणला मी त्याची काय माझी.
नाही ती चाललंय म्हणून ऍक्शन. थांब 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 थांब.
आता मी चांगलं केलंय.
नाही, हळू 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 झोपल्याला सीन दाखवायचा.
डायरेक्ट झोपायचं, डायरेक्ट गोल गोल फिरा.
पहिल्यांदाच घ्यायचं असं असं सीन परत घेऊ असं असं सीन
हां हां चल.
थोडं घ्या,
हां
यार.
ॲक्शन.
पुढं घ्या. तिथं चला, तिथं पलीकडं.
इथं ना. हां
मला एक अजून एक ऍक्शन येते का बघू. ताई ही ऍक्शन कशी वाटते वा?
कुठली
ती सारखीच होती ना ऍक्शन माझ्याकडून. माझ्या त्या साडीचं काय अवतार झालाय ताई, काय सांगू मी. घातली कशी तिथं निघाले तिथं तिथं नेसली या.
तिथं खाली पिन लावा की. कुठून नेसटली नेमकी तुम्ही? नेसलीच नाही व्यवस्थित तर काय.
हा का रागाने बघून असं केलं म्हणे.
हां
आणि ते असं एक मला सीन घ्यायचा होता असं असं पण इकडून घ्यायचा होता.
मग तुम्ही तुमच्या ॲडजस्टने गोल फिरायला पाहिजे होता ना.
गोल नाही फिरायचं, इकडून कॅमेरा आहे का नाही, हे असं करून असं करून असं करून असं करून असं करायचं.
हम्म.
घ्या की इकडून.
घ्या
दर बाई
संगीत लावच नका, लय थोडं वाटतंय डाव. हा बरं लय गुठळ बांधल्यावानी व्हायला लागलाय. काय झालंय कुणास ठाऊक.
ठीक आहे, तिथं खावा ना.
विषय सोडून
मला तर हात पाय धुवू वाटायले.
थांबा आता घरी गेल्यावर धुवायचं ते.
घरी गेलं नाही वड्याला धुतो. ऐक.
इकडून घ्यायचं.
बोला राहू.
राव काय हसताय राव,
इकडं बाहेर आलो.
तुम्ही हसताय ना, आम्हाला म्हणताय का हसताय राव.
माणूस आहे. मला एकतर जमाना एकतर मी.
कामावर दहावा दिवस आहे माझा, त्यामुळे सुट्टी घेतली.
शूटिंग झाले, शूटिंग काढून काढून दमलोय आम्ही आता. चिक्कूच्या झाडापाशी येऊन बसले मी. विशाखाताई तिकडे चालले, त्यांचं अजून शूटिंग काढायचं. लय ऊन आहे, लय ऊन आहे. एवढ्या उन्हात आम्ही दिवसभर झालं करतोय. आवरा ह्या बागत झालं आता तिकडे त्यांचं नागिनीचं शूटिंग चाललंय. ते बघा लय दमले मी तर. ते बघा तिकडे त्यांचं शूटिंग चाललंय. मी थांबले होते तिथे ब्लॉग घ्यायला, मला लय उन्हाने कसं तरी व्हायचं. त्यांचं नागिनीचं शूट चाललंय तिकडं आता. आम्ही आमच्या घरापाशी आलेलो आहे, पण आता इथलं काही शूटिंग येणार नाही. आम्ही शूटिंगला आलो आहे, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट घरी चाललो आहे आता. चला बसा.
Mike mike check.
आलो आम्ही आताशी घरी, मेकअप केला, आता दुसरा सीन चालू आहे. तिथं आवरलं.
Scene बघायचं आहे मला खूप.
लय दमून गेलतो आम्ही, ताणच लय लागले होते आम्हाला, लय रानात होते त्याच्यामुळे.
सीन बघायचं आहे.
बघू
सीन नाही म्हणत आहे मला बघायचं.
ह्यांचं शूट झालं, आता माझं शूटिंग चालू आहे. थोडंसं राहिलंय, झालंय सगळं. खालून दाखवायचं आता जावा जावांचं, कोणच्या जावांचं किती म्हणजे किती इस्टट, परत कसा संसार आहे कुठल्या जावाचा, असं दाखवायचं आहे. इथून घ्यायचं आहे शूट. बाटली दिली भरून का इकडं.
मला पाणी प्यायचं.
लय घाई झाली विशाखा ताईंना. त्या का तिथं तांब्या चांगला भरून ठेवले मी आता बाटली भरलेला.
आजारी
लय उशीर झाला म्हणायला लागले त्यांना, साडेपाच वाजले, त्याच्यामुळे चालले ते आता पटपट. चहा नकोच म्हणायला लागले, त्या चहाचं शूटिंग होतं तरी पण चहा नाही प्यायल्या, त्याच्यामुळं मग थंड आणले. थंड पेत्यानं असलं प्या की तुम्ही पेतान की ह्यातलं, आम्ही पितो ह्यातलं त्या प्या की घ्या
नाही मी पिली बस की नाही बाबा लय झालं बस.
कुठे बॉटल?
सगळं अर्धी फुडले येतात
जरा हे प्या.
नको, हेच बाद झाली.
हां
नको मला.
मला खाली यावं लागेल आता.
त्यांना दे पोर
ती आहे की द्या तिकडं.
पितो आम्ही.
बस मी नाही कधी असं पेत.
जिरा सोडा आहे ना, प्या तुम्ही घ्या, चांगलं लागतंय, थंड वाटण
जिरा सोडा आहे पण चांगलं लागतं ना ते.
काय राहिलं नाही ना आपलं?
उलट पोटात नाही राहत काय. राहिलं तरी मी येताना घेऊन येते.
बांगड्या राहिल्या माझ्या.
मोगल आणि तुझं कोण राहील नाही टाकलं
ना त्याच्यात माईक माईक टाकलेत ना आपले?
काय राहिलं?
मोगल
गॉगल.
लय उशीर झाला ताई, चला बाय बाय बाय.
चला चला, येऊ का खाली मी?
घेतलंच नाही मी, मला ब्लॉग घ्यायचा होता आपला, घ्यायचा ना ब्लॉग. माझा मोबाईल आहे ना माझा.
घ्या की मग. कुठं आहे मोबाईल तुमचा?
तुझा मोबाईल नाही माझ्यापाशी.
हो मोबाईलच राहिला.
कुठे?
मेन वस्तू ठेवून चालला. कुठं आहे?
हम्म.
मी नाही येत आता खाली पुन्हा मला
चला की खाली. खालचं ब्लॉक नका बनवू, पण इथपर्यंत तरी चला.
मला परत वर यायचं लय जीवावर येते.
या या चला.
पण
बंद करा आता थोडं तुमचं. बंद करा आता. लय घेतलं तुम्ही, लय घेतलं तुम्ही.
तुमचा राहू द्या, राहू द्या चालू, काय नाही त्याच्यात येत, तसं काही नसतं.
चाललोय.
आता घरी खूप उशीर झालेला आहे, सर्वजण खूप ओरडले, काय करायचं. नागिनची ऍक्टिंग पण जमत नव्हती, त्याच्यामुळे थोडंसं उशीर झालेला आहे, पण ठीक आहे, झालेला आहे सीन. खूप ताई आलेल्या आहेत खालपर्यंत सोडवायला, त्या पण ब्लॉग बनवता येते.
विशाखाताईंचा ब्लॉग चाललेला आहे. लाईक शेअर आणि आम्ही छान छान व्हिडिओ बनवलेले आहेत, कॉमेडी व्हिडिओ, भांडणाचे व्हिडिओ छान छान बनवलेले आहेत. तर सगळ्यांनी व्हिडिओ बघा, आमचे खूप छान व्हिडिओ आहेत आणि मेहनत लई घेतलेली. चिक्कूच्या बागेत जाऊन आम्ही तिथं व्हिडिओ बनवलेले, इतकं मेहनत घेतली ना, लई मेहनत घेतलेली.
खूप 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 नागिन व्हिडिओला खूप मेहनत घेतलेली खूप. आणि एवढं ऊन होतं तरी पण आम्ही कोणताच कलाकार थांबलेला नाही. एवढं ऊन असताना सुद्धा कलाकार थांबलेले नाहीत.
हां, असल्या उन्हात आम्ही शूटिंग चाललं होतं आमचं.
पाणी शेवट खूप बागेमध्ये होतं शूट आणि पाण्याचा खूप इश्यू आला.
आमचा पण जावा जावांचा दोघींचा माझ्या चॅनलवर येणार आहे आणि नागिनीचा ह्यांच्या चॅनलवर येणार आहे.
पाण्याचा इश्यू होता तरी पण तहान लागलेली असू.
सुप मोरगाव सुप. हां, मी तुम्हाला सांगते आता, इथून गेले ना यवत, यवतच्या पुढं चौफुला, चौफुल्यावरून इकडे टर्न मारायचा डायरेक्ट. हां, मग तिथून सुप्यावरून बारामती ते जवळच येते मग.
नाही, तिथे मोरगाव रोडला मिळतो ते कार्यालयाच्या पुढे ते त्या चौकातच आहे ना कार्यालय.
हां, मोरगाव रोडला. हां हां, चौकातून पलीकडे टर्न मारायला रोड येते बघा.
चौकात डायरेक्ट बारामती, मग तिथनं माळेगाव
हां,
येताना मी तेच म्हणलं सुप्यावर येतं म्हणून.
माळेगाव
मी तुम्हाला तेच रोड सांगत होते येताना.
मला माहित होता किती रोड
हां, माहीत होता मग कसं इकडून.
नाही. सुप्यापर्यंत मी आणतो, कारण की कांद्याचे रोपं न्यायला आणतो.
हां, करू का बंद ब्लॉग?
मग आता सुप्या टाकलंय मी.